पुढचे शेतकऱ्यांपुढे असलेले अजून मोठे प्रश्न आहेत. हे प्रश्न कोणीही विचारत नाही, कारण प्रत्येक माणूस कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या वळचणीला बांधला गेलाय आणि त्याला वाटतं राजकर्त्याला बोललं म्हणजे आपल्या सिस्टमला बोललो, आपल्या पक्षाला बोललो, कशाला उगीच बोलायचं आणि सहन करत बसायचं.
पाण्याची भीती वाटते. काही नाही, जीव पाहिजे आम्हाला.
आमचं गुरं ऐकत होतं, वरडत होतं. आम्ही गुराला तर गुरं आम्हाला ऐकू येत होतं, वराडलेले आम्हाला जाता यायला पाण्याने. आम्हाला एक फुलं असतात, आम्ही गुरं सोडले असते.
हे आहेत पावसाच्या पुरात अस्तित्व संपलेले शेतकरी, ज्यांच्या घामाच्या थेंबाने हे सरकार उभं राहतं, ज्यांच्या कष्टातून टॅक्सच्या नावाने हजारो कोटी गोळा होतात आणि जेव्हा निसर्ग कोपतो तेव्हा त्यांची पोरं पाण्यात रात्रभर राहून थंडीत कुडकुडून तडफडतात, जनावरं वाहून जातात, काही जागेवर मरतात, पिकं पाण्यात आहेत की पाणी पिकात आहे हे सुद्धा कळायचं बंद होतं. त्याच काळात एक न्यूज येते शर्मंदगीची, त्याच काळात एक न्यूज येते शर्मंदगीची, कारण साहेब हे ऐकून काळीज चिरलं हो.
ते म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवासस्थानाच्या बेडरूमसाठी आणि बेड मॅट्रेस आणि सोफा सेटसाठी जर 20,50,000 रुपयाचा तरतूद होते, त्यांच्या किचन शेडसाठी जर 19.5 लाख रुपयांची तरतूद होते.
बघा साहेब, तुम्हाला झोपायला एवढे खर्च करावे लागतात, इकडे शेतकऱ्याच्या आयुष्यभराचं सगळं वाहून गेलं आणि त्याची किंमत केली काय दिले त्याला, हे घे एकरी काही हजार रुपयांची मदत. अहो ही थट्टा आहे की शेतकऱ्यांच्या आयुष्याचं मूल्यमापन. मुख्यमंत्र्याच्या बेडरूमसाठी 19 लाख रुपये, किचनसाठी 20 लाख रुपयेच्या आसपास रक्कम आणि शेतकऱ्याचं घर पडलं की फक्त 1,20,000 रुपये. ही कसली मदत, कसली न्यायव्यवस्था? ज्याने आयुष्यभर तुम्हाला जगवलं त्याच्या उद्ध्वस्त संसाराची किंमत एका बेडरूमपेक्षाही कमी. हे नाही का थट्टा तर मग काय आहे? सरकार म्हणतं मदत देतो, पण एका त्यांचे निकष, शेतीचं नुकसान झालं तर 8,500 ते 17,000 रुपये हेक्टरी, जनावरं दगावली गायीसाठी 37,500, बैलासाठी 32,000, बकरीसाठी 4,000, कोंबडीसाठी 100 रुपये. पक्कं घर पडलं असेल तर 1,20,000 रुपये, कच्चं घर पडलं असेल तर 1,30,000 रुपये, ते पण डोंगराळ भागातील. झोपडी पडली असेल तर 8,000 रुपये. अहो गाड्याच्या टायरपेक्षा कमी किमतीला शेतकऱ्याच्या झोपडीचा जीव आहे. हे पैसे मिळवण्यासाठी हजारो कागदपत्र हवीत, पण जे पाणी वाहून गेलं त्यातच लोकांची कागदपत्र वाहून गेली, मग कुठून आणणार कागदपत्र? याच्यापेक्षा मोठी अडचण अजून पुढे आहे, कारण हे पुराचं पाणी जसजसं ओसरेल तसतसं रोगराईचं संकट वाढणार आहे, पुन्हा त्याला सामोरे जायचं आहे.
पुन्हा त्याच्यासाठी पैसे घालवायचे आहेत साहेब, आणि पुन्हा त्यासाठी तुम्हाला टॅक्स द्यायचा आहे औषधावरती, कारण औषध नाही घेतलं तर लोक मरून जातील. एवढी मोठी रोगराईसुद्धा याच्यामुळं पसरणार आहे. याच्यापेक्षा अजून एक विदारक चित्र असं आहे, पाऊस पडला, सगळं वाहून गेलं, परंतु ज्या काही गोष्टी शेतकऱ्यांकडे असतील त्या अस्तित्वातनं संपुष्टात आल्या. भले ट्रॅक्टर असतील, टू व्हीलर असतील, काही गाड्या असतील, त्याच्यातलं बरंच काही वाहून गेलं आहे. आणि जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी काही गायी काही चेअरमनकडून पैसे काढून किंवा काही ठिकाणी गायी हप्त्यावर घेतल्या जातात, याचं काय होणार? कारण सिस्टम काय सांगणार, तुमचं झालं ते झालं, बाकीचे पैसे आम्हाला भरा, आमचा हप्ता चुकणार नाही, हे लक्षात ठेवा. सांगा ज्या गोष्टी अस्तित्वात राहिल्याच नाहीत त्यांचे हप्ते कसे भरायचे? पुन्हा तुम्ही सिबिल स्कोरचा धाक दाखवून गुंडागर्दी चालू करणार. हे आहे पुढचे शेतकऱ्यांपुढे असलेले अजून मोठे प्रश्न आहेत. हे प्रश्न कोणीही विचारत नाही, कारण प्रत्येक माणूस कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या वळचणीला बांधला गेलाय आणि त्याला वाटतं राजकर्त्याला बोललं म्हणजे आपल्या सिस्टमला बोललो, आपल्या पक्षाला बोललो, कशाला उगीच बोलायचं आणि सहन करत बसायचं. भरा भरा GST, तुमच्या नाही पाठीपोटी कोणी आधार देणारा विशेष व्यक्ती. शेतकऱ्यांनो, तुम्ही सरकारला मायबाप म्हणता, अहो हे सरकार मायबाप नाही, हे सरकार भयानक आहे. मायबाप कोणाला म्हणायचं असतं? सरकार मायबाप नाही शेतकरी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. अहो एवढ्या सगळ्या घटना घडल्या, सगळं झालं, पण कुठला नेता किंवा कुठला आमदार, कुठला खासदार, मुख्यमंत्री स्वतः म्हणाले नाहीत आम्हाला जो पगार मिळतो तो आम्ही यामध्ये लोकांसाठी देऊ. 5-5 महिन्याचा, 10-10 महिन्याचा किंवा एका महिन्याचा सुद्धा पगार आम्ही या जनतेला देऊ, असा त्यांच्या तोंडातून शब्द फुटला नाही. हे लक्षात ठेवा. आम्ही शेतकऱ्यांसाठी देऊ. उलट त्यांनी स्कीम काढली, लोकांनी लोकांसाठी मदत करा आणि स्कॅनर तयार झाले सिस्टम मधले. आणि बघा सोशल मीडियावरती सिस्टमचे स्कॅनर फिरत आहेत आणि लोकांनी लोकांसाठी मदत करा. हे साहेब कुठवर चालायचं? आणि या स्कॅनरच्या माध्यमातून ते सांगतात आम्ही पोचवू ज्याचं घर वाहून गेलं त्याच्यापर्यंत, ज्याचं शेत वाहून गेलं त्याच्यापर्यंत. परंतु ते स्वतः कधीच म्हटले नाहीत तुमचे घर गेले, एखादं गाव मी आर्थिक मदतीसाठी 100% दत्तक घेतो. मग तुम्ही राज्य करता की लोकांचे पैसे लोकांना वाटून येड्यात काढणारी सिस्टम आहे. या गावातील संपूर्ण विद्यार्थ्याचा खर्च मी करतो शिक्षणाचा, असा कोणता नेता अजून म्हणला नाही. का हो, तुमच्या फॉर्च्युनरला वर्षाला डिझेल जेवढं लागतं ना त्याच्यापेक्षा सुद्धा कमी खर्च आहे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याचा, त्याच्यापेक्षा सुद्धा कमी खर्च आहे. गाव दत्तक घेऊन त्यांच्यावर खर्च करण्यासाठी जो खर्च येतो तो तुमच्या फॉर्च्युनरला जेवढं डिझेल लागतं ना वर्षाला, त्याच्यापेक्षा सुद्धा कमी आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, यांची नैतिकता बघा. राजकारण करायचं, समाजाला वेडं करायचं, वेडं बनवायचं आणि कायम दाबून ठेवायचं. अहो, शेतकरी हायवेवरती जनावरं बांधून हायवेवर राहायला आला, परंतु यांच्या तोंडातून एकच अपेक्षा होती की यांनी सांगावं आम्ही एखादं गाव दत्तक घेतो स्वबळावर. असं कोणताही पुढारी म्हणला नाही. शेतकऱ्याचे रिकामे घर, नष्ट झालेली पिकं दिसली नाहीत, वाहून गेली. जनावरं जी घराची संपत्ती होती मृत्युमुखी पडली. गावातील कुणाचे वडील वाहून गेले, कुणाची आई वाहून गेली. अहो, शेतकऱ्यांच्या घरी खायच्या किराणा मालापासून तो विकत घेतो ना, तिथेपासून तो त्याच्या उत्पन्नाच्या शेवटच्या विक्री होईपर्यंत प्रत्येक गोष्टीत तो तुम्हाला टॅक्स देत असतो. परंतु ज्यावेळेस त्याच्यावर वेळ येते त्यावेळेस तुम्ही त्याच्या दिलेल्या टॅक्सच्या पैशातून हेलिकॉप्टरमधून फिरता आणि हात जोडून समोर निघून जाता. तुम्ही इलेक्शनपासून लोकांना कर्जमाफीचं गाजर दाखवलं आहे, ते अजून तसंच लटकत आहे. शेतकरी प्रत्येक गोष्टीवर टॅक्स भरत आहे, परंतु आत्ता घडलेल्या घटनेत अजून एक विदारक चित्र आहे विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये कोणती संस्था, शाळा किंवा खाजगी कॉलेज, इतर संस्था ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची पोरं शिकत आहेत त्यांची फी माफ होणार नाही, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी असं कधीच होणार नाही की तुमचं पुरात सगळं वाहून गेलं आणि फी भरू नका किंवा तुमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे तुमच्या आईवडिलावर, त्यामुळे तुम्ही काही काळ फुकट शिका, तुम्ही शिका, आमच्याकडे आहेत भरपूर पैसे, तुम्ही थोडे लोक शिकले म्हणजे आमच्यातील पैसे कमी होणार नाहीत, असं म्हणणारा कोणताही राजकीय नेता किंवा पुढारी समोर येणार नाही. एकही पुढारी, मायका लाल किंवा इतर सिस्टममधला कोणताही व्यक्ती पुढे सरसावून येणार नाही, हे लक्षात ठेवा. तुमचं जरी वाहून गेलं असलं तरी यांचे कॉलेजेसच्या फी व इतर फी तुम्हाला वेळेवर भराव्या लागणार आहेत. हे भयान आणि विदारक चित्र आहे महाराष्ट्रासमोर, कारण तुम्हाला मदत करेल तो म्हणजे शेतकरी. आता तुम्हाला मदत करेल तो म्हणजे एखादा दुसऱ्या भागातील शेतकरीच, कारण सिस्टममधला माणूस म्हणेल सरकारकडून पैसे मिळवून देतो, पण त्याच्या खिशातलं तो कधीसुद्धा खर्च करणार नाही. शेतकऱ्यांना मदत करेल याच सिस्टममध्ये थोड्याफार पैशावर नोकरी करणारा एखादा शेतकऱ्याचा मुलगा, परंतु बलाढ्य श्रीमंत लोक कधीही पुढाकार घेऊन मी एखादं गाव दत्तक घेतो किंवा मी एखाद्या गावातील संपूर्ण विद्यार्थ्याचा खर्च उचलतो म्हणून कधीही पुढे येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघाल पुढे अजून काय भयानक विदारक चित्र समोर येणार आहेत. शेतकऱ्यांचा मुलगा जेव्हा सायकल खरेदी करतो तेव्हा टॅक्स भरतो. अहो, शेतकरी जेव्हा मोबाईल रिचार्ज करतो तेव्हा टॅक्स भरतो.
घरातील दिवा पेटवतो, घरातील दिवा पेटवतो, त्याच्यापासून सकाळी ब्रश करतो तो तिथपर्यंत तुम्हाला सगळ्याला टॅक्स देतो प्रत्येक गोष्टीला. परंतु त्याच्यावर वेळ येते, त्याच्यावर वेळ येते तेव्हा त्याला कोणी नसतं. निर्मलाताई, तुम्ही तर छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा सोडल्या नाहीत. अहो, मिठापासून मेळ घातला तुम्ही टॅक्स घ्यायला, इतकी चपळ बुद्धिमत्ता. मग शेतकऱ्यावर वेळ येते तेव्हा कुठे बुद्धी एवढी चपळाईनं चालत नाही, असं का होतं? म्हणजे उत्पन्नाच्या वेळी सरकार हक्क मागतं, म्हणजे उत्पन्न काढलं जातं तेव्हा सरकार म्हणतं तुमच्या उत्पन्नावर टॅक्स लावणं हा आमचा हक्क आहे. मग संकटाच्या वेळी जबाबदारी का झटकता? याला सरकार म्हणायचं की व्यापारी कंपनी? सरकार बीजेपीचं असो वा काँग्रेसचं, शेतकऱ्याचं मरण फिक्स, हे लक्षात ठेवा. शेतकऱ्यांच्या पोरांनो, तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे. आयुष्यभर तुम्ही पुढाऱ्यांच्या झेंड्याखाली फिरलात, त्यांनी दिलं काय? 3500 रुपयाचे थट्टा. झेंडा उचलून पुढाऱ्याच्या मागे फिरणं थांबवा. इतके सामर्थ्यवान बना की, इतके सामर्थ्यवान बना की पुढारी तुमच्या मागे फिरेल. तुम्ही शिक्षण घेतलंय, शिक्षण अजून घ्या, उद्योग उभा करा, टेक्नॉलॉजी शिका, व्यवसाय सुरू करा, नेत्यांच्या सभांना गर्दी करू नका. तुमच्या स्वतःच्या घराला, गावाला सामर्थ्यवान बनवा. म्हणून शेतकऱ्यांच्या लेकरांनो, नेत्यांच्या मागे नाही तर आपल्या घामाच्या जोरावर, आपल्या डोक्याच्या बुद्धिमत्तेवर आणि आपल्या हाताच्या कष्टावर थाटात जगायला शिका. आज महाराष्ट्राला हवं आहे तुमचं सामर्थ्य, तुमची एकजूट आणि तुमची क्रांतीची ज्वाला, हे लक्षात ठेवा. कारण या ठिकाणी तुम्ही कुठला जात धर्म पंथ बघितला नाही, मिळेल त्या लोकांना मिळेल त्या वेळेत बाहेर काढलं आणि सर्व लोकांना तुम्ही तुमचं अन्नधान्य देऊन जगवलं. हीच आहे नैतिकता. सगळी समाजव्यवस्था वाटून घेतली आहे आणि आपल्यातच भांडण लावून उलट त्यांनी आपली चेष्टा करून त्या आपल्याच पैशाने घेतलेल्या गाडीतून शासनाच्या ते फिरून आपली चेष्टा करून महागारी पुन्हा बंगल्यात राहायला गेले, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना मला आवर्जून सांगायचं आहे, येणाऱ्या काळात विशेष आणि टेक्नॉलॉजीनं भयानक रुद्ररूप आणणार आहे ही टेक्नॉलॉजी, आणि सर्व शेतकऱ्याच्या मुलांनी यासाठी सक्षम राहिलं पाहिजे. त्यासाठी एक गोष्ट मला सांगायची आहे, मी बनवलंय AI futuristic profitable farming नावाचं एक सिस्टम AIच्या माध्यमातून, आणि लवकरच शेतकऱ्यांना ते वापरायला मिळणार आहे. आणि विश्वगुरु भारतीय इनोव्हेटर्स नावाने आपण एक शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी अशी एक शिक्षण प्रणाली आणली आहे. त्या ठिकाणी एक रुपयाही न खर्च करता कसं विद्यार्थी एका वेगळ्या डेव्हलपमेंट स्टेजवर जाईल. नको आहे शिक्षण संस्था आणि नको आहे सर्व काही. शाळेत शिकून काय होतं तो आत्ता बोलायचा मुद्दा नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आत्ता ही सिरीज प्रचंड तीव्रतेने तुमच्यासमोर येत आहे. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी एक विशेष मोहीम लवकरच तुम्हाला मिळेल. थोडे दिवस जातील, पण AI शेतीमध्ये एक विशिष्ट क्रांती येणार आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यावरती 2 वर्षापासून काम चालू आहे. लवकरच तुम्हाला ते भेटीला येईल, लवकरच ती तुमच्या भेटीला येईल आणि लवकरच तुमचे दिवस बदलतील. एक शेतकऱ्यांसाठी सुवर्ण काळ आणण्याचा छोटासा प्रयत्न करतोय, तो प्रयत्न सक्सेस झालाय. थोड्याच दिवसात तो तुमच्या समोर येईल. सतर्क राहा, नॉलेज घेत राहा. धन्यवाद.